हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघता, शेवटपर्यंत बघता, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब पण करता, पण कमेंट करत नाही. कमेंट करूनही सांगत जा की माझे व्हिडिओ कसे असतात आणि आवडल्यास नक्कीच शेअर सबस्क्राईब करत जा. तर मी हा व्हिडिओ बनवायचं कारण हेच आहे की मुलं आईवडिलांना किती फॉलो करतात. कारण अंशच्या पप्पा त्यांच्या बुटाला पॉलिश करतात तर ते अंश बघतो आणि त्याला बरं वाटत नव्हतं, म्हणून माझे दोन चार दिवस व्हिडिओ पण आले नाहीत. तर त्याला आजारीच आहे, आजारी म्हणजे त्याला सर्दी खोकला आणि थोडासा ताप येत होता, पण त्याच्यातही त्यांनी त्याला स्कूलला जायचं म्हणून त्यांनी त्याचा बूट घेतला आणि रात्रीचं बरं का माझा स्वयंपाक चालू होता आणि त्याचं इकडं चाललं होतं, तर एक बूट पॉलिशही करून झाला होता, एकच बूट राहिला होता. त्या टायमाला मी त्याला पाहिलं की त्याचं चाललं होतं, त्याला बूट पॉलिश सापडली तर त्यांनी त्याचं त्यांनी स्वतः बूट पॉलिश करत होता. तर ते बूट पॉलिश करतानाचा मी त्याचा व्हिडिओ काढलेला आहे, तर तुम्ही तो पुढं बघा व्हिडिओ आणि शेवटपर्यंत बघा की तो त्याचं त्यांनीच बूट पॉलिश कशी केली. तर मुलांना आजकाल सांगायला नाही लागत, ते मम्मी पप्पांना इतकं फॉलो करतात की ते बघतात काय करतात काय नाही, आणि नंतर ना ते त्यांचं ते ऑब्झ ऑब्झर्व करून ते त्यांचं ते फॉलो करतात. तर ह्या व्हिडिओमध्ये हेच दाखवायचं काम मी करते, तुमच्यासोबत शेअर करते की म्हणजे तो किती फॉलो करतोय, किती बघतो, म्हणजे स्वतःचे स्वतः. आता त्याचा बूट पॉलिश तर आम्ही करतोच, स्कूलचा जो ब्लॅक कलरचा शूज आहे तर ते पप्पा करतात, कधी मी करते. जर खराब झाला असेल तर न नक्की पॉलिश आम्हीच करतो, पण हा त्याचं त्यांनीच घेऊन त्याला बूट पॉलिश सापडलं तर त्यांनी बूट पॉलिश त्याची त्यांनी शूजला त्यांनीच केली. तर ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. Thank you.
अंश काय करतो तू?
मी क्लीन करतोय बूट.
बूट काय झालंय तुझ्या बुटाला?
हम्म. खराब झाले.
खराब झालाय?
हम्म.
पप्पा नाही करत का?
नाही.
का? हम्म?
इथलं पण करते मी.
तू का करतो पण? पप्पा करेल, मी करेल ना. खालून कोण करतो वय तेव्हा? तो माझी फरशी सगळी खराब होते. तू का क्लीन करतोय पण? हे अंश,
याड्या.
तू का क्लीन करतोय?
मला जायला.
हा,
बस मध्ये जायला.
बस मध्ये जायला?
त्या स्कूलमध्ये.
स्कूलमध्ये वय. तू पण तू का करतो? मम्मी करल, पप्पा करल, तू का करतो पण?
पण मला करायचं होतं ना.
तुला का करायचंय? तुला बरं वाटत नाही ना, मग आम्ही करतो ना. हम्म? अरे तू का करतो अंश?
अंश, अरे मी तुझ्याशी बोलते.
हम्म. नाही बोलत.
तू का नाही बोलत? तू का नाही बोलत? हे अंश,
येडा झालं.
अरे तू का बोलत नाहीयेस? मी बोलतेय ना तुझ्यासोबत. हे अंश,
येडा.
अरे मी बोलतेय, तू शूज का क्लीन करतोय?
नाही, नाही, नको.
हम्म?
नको करू माझा फोटो.
तुझा फोटो नाही करत आहे मी. हे बघा किती कळतंय त्याला, त्याचं त्याने शूज क्लीन वगैरे करून ठेवला. हम्म? मुलं बघा मम्मी पप्पांना किती फॉलो करतात. पप्पा शूज क्लीन करतात, बघतो तो, तर तो त्याचं त्याने शूज क्लीन केलाय. <laughs> आणि मी सांगितलंही नाही, मी स्वयंपाक करत होते तिकडं, त्याचंच चाललंय. हम्म? डस्टबिनला का करतो आता? सगळं खराब करशील, काळं काळं करशील. नवीन आणलंय ना ते कालच, अजून त्यात कचरा पण नाही टाकला, तू का खराब करतो?
अरे ना, अं, बंद झालं ना.
काय बंद झालं?
अरे हे झालं.
सगळं काळं होईल ते, शी होईल रे. अंश,
झालं.
खराब होईल रे, खराब खराब. शिशी, हे शिशी.